नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व मित्रांना नमस्कार, राम राम, सत श्री अकाल, आदाब. मित्रांनो, स्वा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझं नाव भारत सेना. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम आणि शासनाचे योजनाचे व्हिडिओ बनवत असतो. अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सर सरकारने निर्माण केलेले स्कीम आणि गव्हर्नमेंटने निर्माण केलेले स्कीम हे सर्वसामान्य माणसांपासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये विविध गव्हर्नमेंट स्कीम, त्याचबरोबर सरकारच्या योजना आणि नवीन जे नियम आलेले असतात, जसं की आधार कार्ड अपडेट नियम, आधार कार्डवर अपडेट करण्याचा नियम आला, त्यानंतर PAN card Aadhaar card link करण्याचा नियम आला, आता हा सिलेंडर के वाय सीचा नियम आलेला आहे. तर याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना प्रश्न पडलेला आहे की के वाय सी करणे म्हणजे नेमकं काय आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, हे हा नियम का बरं आणलेला आहे आणि ते पण दिवळ सणासुदींच्या तोंडावर का बरं? आणि काही जणांना असा प्रश्न पडला आहे की के वाय सी कुठं करायची, आणि असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की के वाय सी करायला किती रुपये खर्च येईल. तर अशा अनेक तुमच्या प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला भेटून जाणार आहे. ठीक आहे. आणि संदर्भातच मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की कोणाला या ठिकाणी नुकसान होणार आहे आणि कोणाला या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर निश्चितच तुम्हाला जर तुमचा फायदा करून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील आणि निश्चितच तुम्हाला सबसिडीसुद्धा मिळेल आणि फायदा होईल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जर या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काही अडीअडचणी किंवा प्रश्न आले मित्रांनो, तर मला तुम्ही या ठिकाणी मित्रांनो काही अडीअडचणी आल्या असेल तुम्हाला तर निश्चितच मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम व्हिडिओ लाईक करून टाका. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी गॅस एजन्सीवरती जाऊन एजन्सीवरती गेल्याच्या नंतर तुम्ही जर तुमच्याजवळ मोबाईल असेल तर तुम्ही मोबाईलवरसुद्धा के वाय सी करू शकता. परंतु माझ्या मते मोबाईलच्या भानगडीमुळे तुम्ही पडू नका मित्रांनो, कारण जर तुम्हाला खरंच जर मोबाईल व्यवस्थित हाताळता येत असेल तरच तुम्ही मोबाईलवरती के वाय सी करा, अन्यथा तुम्ही मोबाईल राहू द्या बाजूला, सरळ एजन्सीवरती जा आणि एजन्सीवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या साहेबांना सांगा की साहेब, आम्हाला जो नवीन नियम आलेला आहे ते नवीन नियमाच्या अंतर्गत के वाय सी करायची आहे, कारण असा नियम आलेला आहे की के वाय सी करून घ्या, नाहीतर तुमच्या या ठिकाणी सबसिडी मिळत नाही. अशा प्रकारच्या साहेबाला तुमची मागणी करा. ठीक आहे. आणि मित्रांनो, साहेबावरून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
मी अनेक योजना तर बनवत असतोच, परंतु तुम्हाला जर कुठल्याही साहेबाने पैसे पैशाची मागणी केली किंवा एक रुपयासुद्धा त्या ठिकाणी त्याला द्यायचा नाही, अजिबात त्या ठिकाणी एक रुपयासुद्धा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे मित्रांनो. त्या ठिकाणी त्या संबंधित अधिकाऱ्याची तक्रार त्या ठिकाणी करायची. त्याचबरोबर तेच ठीक आहे, जर अवांतर बोलणं नको मित्रांनो, नंतरच बोलेल. तर या ठिकाणी तुम्हाला गॅस एजन्सीवरती जायचं आहे आणि ऑनलाईन के वाय सी करून घ्यायची आहे. ठीक आहे, मी दोन महिने आधी व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो, परंतु दोन महिन्याच्या आधी या ठिकाणी लोकं मला कमेंट करत होते. माझा सर्वात माझ्या चॅनलवरचा सर्वात जास्त व्हायरल झालेला एक व्हिडिओ आहे, हे करा अन्यथा सिलेंडर मिळणार नाही, असं त्याचं थंबनेल होता. आणि त्याला महाराष्ट्रातून त्रेसष्ट हजार लोकांनी बघितलेला आहे आणि त्याला चारशे पंच्याऐंशी लाईकसुद्धा केलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये लोकांनी मला अशा कमेंट केल्या, अजून तर नियम आलाच नाही आहे, आधार कार्ड घेत नाही आहे, फेक व्हिडिओ, बॅड व्हिडिओ. परंतु मित्रांनो, तुम्ही बऱ्याचशा लोकांनी मला त्यावेळेस फेक व्हिडिओ म्हटलं, परंतु ती सत्य ते घटना आहे ना, ते आज सत्यामध्ये उतरली आहे. तोच नियम, त्या नियममुळे आज लोकांचे खूप नुकसान या ठिकाणी होत आहे. परंतु मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओ हे खरे असतात, त्याच्यामुळे कुठल्याच व्हिडिओला तुम्ही फेक समजू नका. ठीक आहे. आणि ही जी मी ज्या माहितीवरती व्हिडिओ बनवतो हे मनाने माहिती बनवत नाही मित्रांनो. ही माहिती ही मी वेगवेगळ्या मोठमोठ्या वेबसाईटवर बघतो, सरकारी वेबसाईटवर बघतो आणि सरकारच्या वेबसाईटवर बघितल्यानंतर या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना सर्व गोष्टी समजल्या पाहिजे, सर्वसामान्य माणसांना नियम समजले पाहिजे, म्हणून मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत राहतो. लोकांना वाटतं मी फेक व्हिडिओ बनवतो, परंतु मित्रांनो प्रत्येक व्हिडिओ माझा फेक नाही आहे, माझा एकही व्हिडिओ फेक नाही आहे, प्रत्येक व्हिडिओ खरा आहे. आणि तुम्हाला जर सबूत पाहिजे असेल तर माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व त्या ठिकाणी संबंधित व्हिडिओ संदर्भ डिटेल टाकेला आहे. आता समजा हा व्हिडिओ आहे गॅस एजन्सी गॅस सिलेंडरची के वाय सी कशा प्रकारे करावी जेणेकरून तुम्हाला सबसिडी मिळेल मित्रांनो. तर तीनशे रुपये सबसिडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर फक्त व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व्हिडिओ बघता बघतासुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या खाली व्हिडिओ आडवा करून जर बघत असाल तर थोडंसं क हे करा आणि एक नॉर्मल व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन दिसते, त्या मोर नावाचा एक वर्ड आहे, शब्द आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्या मोर नावाच्या शब्दावर क्लिक केल्यानंतर मराठीमध्ये सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसायला लागेल आणि तिथं आणखी एक मोर नावाचं बटन लिहिशील, त्याच्यावर क्लिक करा. अशा प्रकारे माझा व्हिडिओ बघता बघतासुद्धा तुम्ही पूर्ण मराठी माहिती त्या ठिकाणी वाचू शकता मित्रांनो. तर बघा, तुम्हाला गॅस एजन्सीवरती जायचं आहे आणि या ठिकाणी के वाय सी करून घ्यायचं आहे. नंतर त्या साहेबाला सर्व सांगायचं आहे. माझ्यापेक्षा पण चांगल्या भाषेमध्ये, एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला गॅस एजन्सीवरचे साहेब समजून सांगतील, जेणेकरून तुमची के वाय सी त्या ठिकाणी होऊन जाईल मित्रांनो आणि तुम्हाला तीनशे रुपयाची बचत होईल. अलीकडे आजची लेटेस्ट अपडेट अशी आहे मित्रांनो, तेलाचे भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे.
म्हणजे ऐन सणासुदीच्या तोंडावर एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे मिळत आहेत आणि दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीच्या तेलाचे भाव वाढत आहेत. हे अशा प्रकारचं गणित तागडं वजनसारखं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मित्रांनो. तर तेलाची सुद्धा महागाई वाढलेली आहे. हळूहळू तेल महाग झालं. तेल महाग झाल्यामुळे जे तळलेले प तळलेले पदार्थ असतात ते सुद्धा आता महाग झालेले आहे मित्रांनो. जे पन्नास रुपये पाव तळलेले पदार्थ आधी मिळायचे, आता साठ रुपये पाव मिळायला लागलेले आहे. तर असं मित्रांनो आपलं तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी जा आणि गॅस के वाय सी करून घ्या. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड डॉक्युमेंट लागेल, आणखी काही डॉक्युमेंट लागतील. मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे. निवांतपणे सर्व माहिती वाचून घ्या आणि वाचता वाचता जे महत्त्वाचे कागदपत्र आहे एका एका कागदावरती ते संपूर्ण कागदपत्र लिहून घ्या. आधार कार्डवर काय काय लागते सर्व डिटेल माहिती टाकलेली आहे. किती लागतील आता कागदपत्र, किती रुपये लागतील, टोटल कुठं भरायचं काय सर्व लिहून घ्या आणि नंतर त्या ठिकाणी एजन्सीवरती जा आणि तुमचं के वाय सी करून घ्या. ठीक आहे. आणि तरी पण काही अडचण आली तर माझ्यापेक्षा पण चांगल्या भाषेत माहिती तुम्हाला गॅस एजन्सीवरती मिळून जाईल. तर तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन गव्हर्मेंट स्कीमसह, एका नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. रमीसारखे फालतू गेमाच्या फंद्यात पडू नका, कारण समज सर्वसामान्य नागरिकांचा घोटाळा करणारा रमी गेम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.